नमस्कार मंडळी, मी अनंत आणि तुम्ही पाहताय कव्हरेज डॉट कॉम. मंडळी, मागील दोन तीन दिवसांपासून भगवानगडाचे जे महंत आहेत नामदेव महाराज शास्त्री यांना सोशल मीडियात प्रचंड असं ट्रोल केलं जात आहे. त्यांच्याविषयी खालच्या पातळीत जाऊन टीका टिप्पणी केल्या जात आहेत. आत्ता थोड्याच वेळापूर्वी मी एक कॉल रेकॉर्डिंग ऐकली. त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये एका कोणत्या तरी गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहामध्ये नामदेव महाराज शास्त्री यांचं कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी एका दोन व्यक्तींमधील संवादाची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालेली आहे. एक व्यक्ती म्हणतोय की तुम्ही जर ते कॅ कीर्तन जे आहे ते कॅन्सल नाही केलं तर आम्ही त्या कीर्तनामध्ये येऊन नामदेव शास्त्री याला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, तुम्ही ते कॅन्सल करा कीर्तन. तर पाहूयात, मी तुम्हाला ती रेकॉर्डिंग ऐकू घालतोय, काय घडलं आहे दोघांमध्ये संभाषण, ऐकूयात रेकॉर्डिंग.
हॅलो सर नमस्कार.
हॅलो, हा नमस्ते, बोला की.
कुठं वरती आहेस डोंगरावर?
डोंगरावरती डोंगरावरती.
बरं ऐका ना, याच्यासाठी एक फोन केलाय तुम्हाला मी.
हा
आपल्या अं, सप्त्यामध्ये नामदेव शास्त्रीचं एक कीर्तन ठेवलेलं आहे आपण.
बर बर
हा, तर त- त्याला आमचा आता विरोध आहे आमच्या म- मराठवाड्यातल्या काही म, लोकांचा. का माहिती आहे का, त्यांनी जर माफी जर नाही मागितली, त्यांनी त्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपीचं समर्थन केलंय.
बर बरोबर आहे,
मंडळी, हे दादा म्हणतायत की आरोपीचं समर्थन केलं, नेमकं आरोपी कोण आहेत? dhananjaymunde आरोपी आहेत असं कुठं सिद्ध झालंय का? आणखीन कुठेच नाही. त्यामुळं का पूर्ण वंजारी समाजच आरोप आरोपी आहे? आरोपींचं समर्थन नामदेव शास्त्री यांनी केलेली एखादी ऑडिओ क्लिप आहे का? फक्त dhananjaymunde यांच्या पाठीशी भगवानगड हा भक्कमपणे उभा आहे असं त्यांनी एक वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर एक वक्तव्य केलं होतं की जे आरोपी होते त्यांनाही हानमार झाली होती, तेही दखल घेण्याजोगत आहे असंच म्हटले. त्यानंतर दुसरं काही म्हटलेलं नाही. पाहूयात पुढे काय म्हटले.
त्याची मागणी आम्ही केलेली आहे, तुम्ही त्याची माफी मागा त्याच्याबद्दल.
बरोबर.
ते जर नाही केलं तर त्याला आम्ही कीर्तनात काळं फासणार आहोत दिस- दिसन तिथं.
ऐक,
हा
तुमच्या मताशी आम्ही टोटल भंडारा डोंगर ट्रस्ट सहमत आहे.
हा
आपण सर्व एकच आहोत.
हा. हा.
काल मीटिंग झाली डोंगरावरती, सी पी साहेब वगैरे सगळे होते डोंगरावरती, मराठा संघाचे, पुणे जिल्हा सगळ्या संघाचे सगळेजण होते अख्खे.
हा हा. हा
ती मीटिंग झाली आणि त्या मीटिंग मध्ये विषय झाला की त्यांना आपल्याला इथं आणायचं नाही, आपण कॅन्सल केलं.
हा नाही आणायचं. हा, बस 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 बस, एवढीच आमची विनंती राहील. त्यांना आणू नका. आणलं तर त्याचा आपलं म्हणजे त्याला आम्ही काळं फासू, पण त्याच्यामुळं आपल्या डोंगराचं पण कुठंतरी बदनामी होईल. ठीक आहे.
हॅलो
हॅलो, हा हॅलो,
हॅलो,
हा हा आवाज आवाज ब्रेक होतोय.
अडचण नाही. हा इथं डोंगरावर इथं रेंज नाहीये, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतोय.
हा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही.
ठीक आहे, काही अडचण नाही.
फक्त
तुमच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे. तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय त्याच पद्धतीने होईल, काही अडचण येणार नाही.
okay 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 okay.
Okay okay, धन्यवाद धन्यवाद.
रामकृष्ण हरी बोला महाराज.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तात्या पोकळे बोलतोय.
बोला की.
अं, काही नाही, विषय असा होता की आपण डोंगरावरती त्या नामदेव शास्त्रीचं एक कीर्तन ठेवलेलं आहे,
हा बोला की. हा हा
तर त्याचा त्याला आमचा विरोध राहणार आहे. त्या महाराजाला तुम्ही आणू नका, कारण त्यांनी त्या संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला समर्थन दिलंय.
झालं ते कालच झालं, कालच झालं. संपलं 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 सगळं ते.
संपलंय ना, त्याला आणू नका, नाही तर आम्ही त्याला कीर्तनात काळं फासू.
नाही नाही नाही, कॅन्सल केलं, बदललं पण.
हा, नाही तर आम्ही त्याला कीर्तनात काळं फासणार असं ठरवलंय आम्ही.
आणि
हा
एकंदरीतच जर बघायचं झालं तर एखादा एखाद्या समाजाचं जे श्रद्धास्थान आहे, थोडक्यात वंजारी समाजाचं जे श्रद्धास्थान आहे ते भगवानगड आहे आणि भगवानगडाच्या पवित्र गादीवर नामदेव महाराज शास्त्री जे आहेत ते बसलेले आहेत. परंतु एखाद्या समाजाच्या श्रद्धास्थानाच्या गादीवर बसणाऱ्या व्यक्तीला जर अशा प्रकारे एखादा समाज टार्गेट करून त्यांना काळं फासण्याचा जर प्रयत्न करत असेल, त्यांचा प्लॅनिंग असेल तर नक्कीच एखाद्या समाजाच्या भावना दुखावल्याशिवाय राहणार नाहीत. पाहूयात पुढील रेकॉर्डिंगमध्ये काय आहे.
आपण तुला कोणी ठेवून नाही ठेवलं
आ
कीर्तन, कोणी ठेवलं?
आपणच ठेवलं होतं ना ते आपल्या डोंगराच्या समितीनं.
हा बर बर, तो शब्द मला ऐकायचा होता फक्त, बस.
नाही, आपणच ठेवलंय, पण त्यानं मारेकऱ्याला समर्थन दिलंय,
झालं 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 ते पहिलं नव्हतं, पण त्यांनी नाही करायला पाहिजे त्या माणसांनी, कुणीच नको त्यांचंच, आपण सगळ्यांचं सोडतोय.
करायला नव्हतं पाहिजे. आणि जर समजा त्यांनी त्याच्याबद्दल काही जर माफी मागितली, त्यांनी जर काही माफी मागी मागितली तर मग काय हरकत नाही आपल्याला.
नाही नाही, ते सोडूनच द्या, पण आपल्याला माग आपल्याला वेळ पण नाहीये ना.
हा ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही मग.
कॅन्सल झालं ते.
ओके ओके, चालतंय चालतंय.
हा, आपलं इथं कोणतंच नाहीये, म्हणजे कोणीच त्यांचंच काय, पण कोणतंच नाहीये, म्हणजे आपल्या तालुक्याचं नाही कोणी तर.
हा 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 ठीक आहे, ठीक आहे, चालतंय मग. हा नाही नाही, विषय
या कॉल रेकॉर्डिंगमध्ये जी व्यक्ती बोलतोय, बी के पोकळे नावाचा जो व्यक्ती आहे की जो म्हणतो आम्ही काळं फासणार आहोत, त्या व्यक्तीचं नाव जे आहे ते बी के पोकळे आहे. परंतु पुढील व्यक्ती कोण आहे मलाही माहीत नाही. पाहूयात रेकॉर्डिंग.
बाकीचं नाही, कारण त्यानं फक्त पक्षाचा विषय नाही, विषय पक्षाचा नाही, त्यानं एका गुन्हेगाराला समर्थन केलंय म्हणून
तो पक्षच नाही, पक्ष हा कुठंच नाही हा. नाही नाही, पण त्या माणसांनी पक्ष कुणी काय धरायलाच नाही पाहिजे इथं, आपला एकच पंथ परमार्थ असं हे करून.
ठरलाच नाही पाहिजे. हा बस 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 बस. हो हो.
मला वाटलं तुम्ही इथं आले म्हणून मला फोन करताय का काय म्हणून.
नाही नाही नाही, त्यासाठीच मी फोन केलाय. म्हणलं अगोदर एकदा कल्पना द्यावा आपल्या तिथं, परत तुम्ही म्हणता की ज्याला तुम्ही अगोदर आपल्या माणसाला सांगायला काय हरकत होती.
हा नाही नाही, कालच कालच झालं ते, कॅन्सल पण झालं.
हा ठीक आहे, मग काय हरकत नाही.
ओके ओके.
नंतर तुम्ही म्हणाल नको की आपण इथं असताना तुम्ही मला कल्पना का नाही दिली बुवा.
नाही नाही.
हा हा ठीक ठीक.
तर तुम्हाला काय वाटतं, एखादा समाजाचं जे श्रद्धास्थान आहे त्या श्रद्धास्थानाच्या गादीवर बसलेल्या व्यक्तीला जर अशा प्रकारे काळं फासून एखादा समाजाच्या जर भावना दुखवण्याचा जर प्रयत्न मराठा समाजाच्या तरुणांकडून, म्हणजेच बी के पोकळे कोण आहे मला माहीत नाही, परंतु हा जो व्यक्ती म्हणतोय की आम्ही नामदेव शास्त्री यांना कीर्तनात काळं फासू, ते तुम्हाला योग्य वाटतंय का? तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. धन्यवाद.